आज इंदापूर तालुक्यात तुमच्या हातात सत्ता येईल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. काही लोक दुसरं सांगतात, काही लोक सांगतात, एक आहे त्यांना मी आमदारसुद्धा केलं, त्यांना मंत्री केलं, तर आणि ते सांगतात. त्यांनी सांगितलं काल मला काही लोक आले द्राक्षाची शेती करतात इंदापूर तुमच्या संसदेच्या वरच्या बाजूला, आणि त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या पक्षाला सहकार्य द्यायचं आहे, तर आम्हाला हे सांगण्यात आलं की तुम्ही जर या लोकांना सहकार्य करत असाल तर तुमच्या शेतीचं पाणी आम्ही बंद करू. अशी गमतीची गोष्ट आहे, शेतीचं पाणी त्याच्या बापदादांची इस्टेट नाही, आज शेती ते घेऊ खात आहे. मी त्यांना एवढंच सांगू शकतो, अरे मामा जरा जपून काय बोलतो हे लक्षात ठेव, कुणासाठी बोलतो हे लक्षात ठेव, तुला सर्व करायला वेळ लागणार नाही. तुझ्या काय गोष्टी आम्ही केल्या नाही, तुझ्यासाठी काय केलं नाही. गुजरातमधनं औषधा कंपनीच्या एजन्सी त्यांना हवा होत्या, माझ्याकडे आले. मी कुणाला बोलायचं त्यांच्याशी बोललो, मोटार कार याची एजन्सीत मदत पाहिजे, आणखीन काही दुकानं काढायची त्याच्यात मदत पाहिजे. आम्ही असा विचार करतो की लहान कुटुंबातनं, लहान समाजातनं काही लोक येत असतात, त्यांना उभं करण्याच्यासाठी शक्ती देणं, पाठिंबा देणं याची गरज असते आणि ती भूमिका मी घेतली. पण ती